सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत बातमी पाहणार आहोत विस्ताराने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आंबा आणि काजू पीक विमा रक्कम मिळाली नसल्याने महाविकास आघाडीतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर ढोल बजाव कृषी मंत्री हटाव आंदोलन छेडण्यात आले यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते आणि शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते दिवाळीपूर्वी पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली भारत देश कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो अशा या कृषीप्रधान देशामध्ये आपल्या शेतकऱ्यांना करावं लागतं हे दुर्दैव आहे आणि त्याच्यासाठी कार्यरत सर्व बागायतदार शेतकऱ्यांच्या वतीने निषेध करतो हे आंदोलन करण्यापूर्वी त्या ठिकाणी आम्ही बऱ्याच वेळा या ठिकाणी कृषी विभागामध्ये धडक दिली आहे आमच्या न्याय हक्कासाठी गेल्या एकोणीस तारखेला आम्ही शेतकऱ्यांना घेऊन जवळपास ऐंशी ते नव्वद शेतकऱ्यांना घेऊन या ठिकाणी कृषी विभागाला आम्ही धळ दिली होती आणि त्यावेळी आम्हाला या ठिकाणी कृषी अधीक्षक नाईक निवरा मॅडम यांनी कृषी विमा भारतीय विमा कंपनी जी आहे त्या कंपनीवर बरोबर बर, फोनवरती संभाषण केलं त्याच्यानंतर आयुक्तालयाच्या अधिकाऱ्यांशी संभाषण केलं शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संभाषण केलं आणि त्याच्यानंतर ते त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं की येत्या पाच तारखेला तुमचे पैसे सर्वांचे जमा होतील अशा प्रकारचं खोटं आश्वासन या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिलंय त्याचा मी जाहीर निषेध करतो ते या ठिकाणी आले असेल त्यांच्या तोंडाला काळ फासलं असतं कारण काय आमच्या शेतकऱ्यांचा अपमान जरी केलेला आहे आणि हा अपमान शेतकरी कधीच न करणार नाही आज ना ते चाप, ते चाप जे आंदोलन झालं त्याच्या त्याच्यापेक्षा केवळ तरी आंदोलन या ठिकाणी शेतकरी महालाशिवाय राहणार नाही दुसरी गोष्ट या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी कृषी विमा कंपनीला या ठिकाणी साठी बोलवलं आणि ती विमा कंपनी एवढी मुजोर आहे की कृषी विमा कंपनी या ठिकाणी पालकमंत्र्यांनी बोलवून सुद्धा आले नाही त्याचा सुद्धा मी निषेध करतो आणि या ठिकाणी पालकमंत्र्यांचं एक कमीपणा आहे हे कमीपणा पालकमंत्र्यांचे कुठल्या पक्षाचे असले तरी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे त्यामुळे त्या पालकमंत्र्यांना कमीपणा झालेला आहे त्याचा सुद्धा मी निषेध करतो त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी त्या कंपनीला ब्लॅकलिस्टेड करण्यासाठी प्रस्ताव टाकला आमच्या सर्वांच्या मागणीनुसार मी म्हणतो ब्लॅकलिस्ट कंपनीला तुम्ही करा त्याचं आम्ही स्वागत करतो परंतु पालकमंत्र्यांनी या ठिकाणी असं सांगितलं पाहिजे होतं की जरी आम्ही त्या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं तरी सर्व शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी मी स्वतः पालकमंत्री म्हणून जबाबदारी घेतो हे त्यांनी का नाही सांगितलं ही अपेक्षा होती पालकमंत्र्यांकडनं हे जर पालकमंत्र्यांना सांगितलं असतं आणि आमच्या शेतकऱ्यांचे पैसे मिळवून देण्यासाठी त्यांनी जर आम्हाला आश्वासन दिलं असतं तर आम्ही त्या पालकमंत्र्यांचं स्वागत सुद्धा केलं असतो या ठिकाणी आम्ही विरोधाला विरोध करत नाही आहोत परंतु दरवर्षी राहिलेले शेतकऱ्यांची शोकांतिका ही केव्हा तरी थांबली पाहिजे आता सतीश सावंत यांनी सांगितल्याप्रमाणे जर का, का।, का दिवाळीपूर्वी जर या शेतकऱ्यांचे पैसे मिळाले नाही तर एकही अधिकारी या ऑफिसमध्ये देणार नाही त्यांच्या तोंडाला काळापासून वेळ करण्यात त्यांना आम्ही मारफोड करून हे सुद्धा आम्ही तुम्हाला जाहीरपणे सांगतो तांकों आणि थांबतो जयंत दोन तीन महिने विमा कंपनीने आमचा जो डाटा आहे तो आम्हाला जाऊन मागणी करतोय पालकमंत्र्यांच्या कालच्या मीटिंगच्या आधी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी हो आम्हाला सांगितलं होतं हो। की हो था या कंपनीला आम्ही बॅकलिस्ट करतो कालची बैठक ही शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी होती की कृषी जी कंपनी आहे विमा, विमा कंपनी त्या विमा कंपनीला बॅटलिस्टमध्ये बाहेर काढण्यासाठी होती हा प्रश्न आहे आणि त्यामुळे कालच्या बैठकीमध्ये पहिलं काय झालं की कृषी जी कंपनी आहे विमा कंपनी त्या विमा कंपनीला मधून बाहेर काढायची आणि त्याला मुभा द्यायची आणि किती दिवस मुभा द्यायची हा या ठिकाणी काल प्रश्न काल त्याची बैठक झाली होती आणि त्यामुळे कालच्या बैठकीवर आमचा मुळीच विश्वास नाही आहे याआधी सुद्धा आम्ही सातत्याने ज्या बैठका आम्ही पाठपुराठा करत असताना पालकमंत्र्यांनी बैठका घेतल्या परंतु या बैठकीला त्यांनी म्हणजे बैठका आधी तर उशीरा घेतला आमच्या आंदोलना नंतर कारण हे पैसे दोन महिन्यापूर्वी जमा झाले होते परंतु हे पैसे न झाल्यामुळे आमचं आंदोलन आज आहे म्हणून काल काल आंदोलन घेतलं काल त्यांनी बैठक घेतली त्या बैठकीत तर जाहीर केले पाहिजे होते पैसे आजपासून अकाउंटमध्ये लोकांची सुरुवात झाली पाहिजे होती त्यामुळे आमच्या आंदोलनामुळे कालच्या बैठकीचा नुसता फार झालेला आहे तीस नोव्हेंबर ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चव्वेचाळीस हजार शेतकऱ्यांनी जवळजवळ चौदा कोटी रुपये आंबा आणि काजू विमा आपल्यापुटी भरलेले आहेत तीस जूनच्या पूर्वी रक्कम मिळणं आवश्यक होती जवळजवळ विम्याची नुकसान भरपाईची रक्कम दीडशे कोटी रुपये होते शासनाकडनं पाठ पुरा करून त्याचा डाटा सुद्धा आज विमा कंपनीकडनं घोषित झालेला नाही आहे आणि म्हणून या विमा कंपनीकडनं पैसे मिळावेत विमा कंपनी या जिल्ह्यातनं हद्दपार व्हावी आणि शासनाच्या कृषी मंत्र्यांना या ठिकाणी त्यांचे काल उडावेत प्रशासनाच्या काम त्यांना धाग आणण्यासाठी आणि दिवाळीपूर्वी हे पैसे मिळण्यासाठी आज ते महाविकास आघाडीच्या वतीने डोलबाव आंदोलन आहे जर उद्याच्या दिवाळीपूर्वी हे पैसे जमा झाले नाही तर उद्या शेतकऱ्यांचा उद्रेक होईल आणि निश्चितच शेतकरी त्या पद्धतीने आंदोलन आपल्या हातात घेतील आणि या सरकारला आणि विमा कंपनीला धाडा शिकवल्याशिवाय राहणार नाही निसर्गरम्य समुद्र किनारे वर्णा रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोमुराज निसर्गाचा आनंद आला तर मग कशाला चिंता ची देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह सह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत